रविवार दिनांक 6 जून रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांचा शिवस्वराज्य दिन सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्यास मंत्रोच्चाराने दुग्धाभिषेक करण्यात येऊन हा पवित्र असा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाच्या वतीने मिठाईचे वाटप देखील करण्यात आले. शिवराज्याभिषेक सोहळ्याला मराठी साम्राज्याच्या इतिहासात महत्त्व आहे. या राज्याभिषेकामुळे सर्वत्र मराठा साम्राज्य स्थापन झाल्याचे जाहीर करणे शक्य झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक जमिनीपासून 5000 फूट उंचीवर रायगड किल्ल्यावर पार पडला. शिवराय 32 मन सोन्याने मढवलेल्या सिंहासनावर विराजमान झाले. या सोहळ्यात त्यांच्या डोक्यावर छत्र धरण्यात आले म्हणून त्यांना छत्रपती म्हणतात. प्रत्यक्षात शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचे वर्णन आपण ऐकले आहे. तो एक दैदिप्यमान सोहळा होता. त्यास रविवार दिनांक 6 जून रोजी 347 वर्ष पूर्ण झाली. त्यामुळे हा दिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा व्हावा यासाठी सिन्नर तालुका भाजपा युवा मोर्चाच्या वतीने पूर्णाकृती पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात येऊन पुन्हा जलाभिषेक मंत्रोच्चारात करण्यात येऊन सर्वांनी राजे यांना मानाचा मुजरा केला. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, सचिन गोळेसर, रुपाली काळे, सुमन जोशी, विनोद आंबोले, विशाल क्षत्रिय, दर्शन भालेराव, अंबादास भालेराव, चंद्रकला सोनवणे, सोमनाथ बकरे, अतुल गुजराती आदींसह भाजपा तालुका युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जर सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. तसेच जर छत्रपती महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्मच समजला नसता. आज राज्याभिषेक दिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
6 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त येथे जमलेले सिन्नर भाजपा भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपले महाराष्ट्राचं कुलदैवत हे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा असून या राज्याभिषेक सोहळा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने व्यवस्थितरित्या असा छानपैकी छोट्या कमी संख्येमध्ये पार पडला आहे. त्याबद्दल आज राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील तमाम जनतेला राज्याभिषेक सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज शिवराज्याभिषेक दिन आहे. त्यानिमित्ताने आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सिन्नर येथील शिवाजी महाराज चौकामध्ये हा उत्सव खूप छान पद्धतीने साजरा करण्यात आला. शिवाजी महाराजांनी महिलांना खूप मानाने वागवलं होतं, हे आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहेच. आणि रयतेचा राजा म्हणून ज्यांनी नावलौकिक कमवला असे आणि दिगंततम त्यांचं नाव या आचंद्र सूर्य नांदो तोपर्यंत शिवाजी महाराजांचं नाव या जगात गरजत राहील. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आज 6 जून छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रथमच ही मुघलशाही संपुष्टात आणून आपला भारतीयांचा, महाराष्ट्रांचा छत्रपती राजा झाला. हा दिवस म्हणजे 6 जून. खऱ्या अर्थाने हा दिवस म्हणजे या ठिकाणी एक सोन्याचा दिवस आहे. आपल्या भारतीयांना भारतातला, महाराष्ट्रातला राजा मिळाला, ही खरंच या ठिकाणी एक मोठी घटना ही इतिहासामध्ये या ठिकाणी घडलेली आहे. मुघलशाहीचं संपूर्णपणे या भारतावरती, या महाराष्ट्रावरती साम्राज्य होतं आणि आपण सर्वजण त्यांचे गुलाम होतो आणि ही गुलामगिरी नष्ट करून लोकांना लोकांचं राज्य हे मिळवून देण्यामध्ये ज्यांनी या ठिकाणी शौर्याची बाजी लावून आपल्याला या ठिकाणी हिंदू राजा मिळवून दिला, मी खरोखरच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर काय झालं असतं ही कल्पना सुद्धा करवत नाही. आज आपण या ठिकाणी इथं असतो का? आणि जे जे आज या ठिकाणी या हिंदुत्वाची बाजू घेऊन जे भांडतायत त्यांनी खऱ्या अर्थाने हा राज्याभिषेक मोठ्या प्रमाणावर साजरा करायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी राजांना मनपूर्वक अभिवादन करतो.